भरतनगर परिसरात पश्चिम देवपूर पोलिसांनी एका संशयित चोरट्याला पकडले. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात घटना कैद. धुळे शहरातील पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत भरतनगर परिसरात एका संशयित चोरट्याला पाठलाग करून पकडल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. नेहमीप्रमाणे शनिवारी 18 जानेवारी रोजी पहाटे 3:30 ते 4 वाजेच्या सुमारास पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी गस्तीवर होते. त्याचवेळी एका संशयित चोरट्याने पोलिसांची चाहूल लागताच पळ काढल्याचे पोलिसांना लक्षात आले. पोलिसांनी तात्काळ त्याचा पाठलाग केला. या पाठलागादरम्यान चोरटा गल्लीबोळात पडल्यानंतर परिसरातील कुत्र्यांनीही त्याचा पाठलाग सुरू केला. या घटनेची दृश्ये स्पष्टपणे परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक देवरे यांनी सांगितले की संशयित चोरट्याला ताब्यात घेण्यात आले असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. लवकरच या प्रकरणातील अधिक माहिती समोर येईल. सदर चोरट्याला पहाटेच्या सुमारास ताब्यात घेतल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी तपासाची पुढील प्रक्रिया सुरू केली आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.